हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये एनर्जी जाणवत आहे की खूप जास्त कन्फ्युजनची आहे. मे बी सध्या असू शकतं कोणी जो हा व्हिडिओ पाहत आहे ते त्यांच्या जीवनामध्ये सध्या कन्फ्यूज आहेत की सध्या जीवनात सुरू काय आहे अँड ह्याच्यानंतर काय होईल, काय निर्णय घ्यायला पाहिजे किंवा कोणत्या दिशेने जायला पाहिजे, भविष्यामध्ये काय होणार आहे, आपल्या जीवनामध्ये सध्या जे काही सुरू आहे ते असं का सुरू आहे अँड अशा अनेक शंका कुशंकांनी तुमचं मन भरलेलं आहे. तसेच दिसून येतंय तुम्ही खूप जास्त कन्फ्यूज आहात. कन्फ्यूज म्हणजे संभ्रमामध्ये आहात की नेमकं हे इतक्या वेगाने स्पीडनी जीवनामध्ये काय घडत आहे. कारण की दिसून येतंय एवढ्या कालावधीमध्ये काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत की कदाचित त्यांचा तुम्ही कधी विचारही केला नव्हता. अशा काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडलेल्या आहेत, घडत आहेत आणि पुढेही घडणार आहेत. Because जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते कोणी ऑर्डिनरी पीपल नाही आहेत. जे कोणी ह्या चॅनलशी कनेक्टेड आहे ते सर्व पीपल जे आहे स्पिरिच्युअली खूप जास्त हाय लेवलवरती आहेत, हाय कॉन्शियसनेसमध्ये आहेत. तसेच त्यांना डिवाईनकडून काही ना काहीतरी संदेश मिळतच असतात. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया आपल्याला नेमकी एनर्जी कोणाची मिळते. मी आत्ता सध्या सांगू नाही शकत की आपल्याला कोणाकडून गायडन्स मिळणार आहे, कारण की कार्ड शफल केल्याच्या नंतरच ते आपल्याला समजणार आहे. तर पाहूया हे सर्व परिस्थितीवरती आपल्याला काय गायडन्स मिळते, तसेच सध्याची करंट सिच्युएशन काय आहे या बाबतीमध्ये आपण आज डिवाईनला विचारूया. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. I know मी जरा 4-5 दिवस व्हिडिओ नाही पोस्ट केला because मी जरा गावी गेले होते अँड त्यामुळे मला व्हिडिओ पोस्ट करता आला नाही. So sorry about it, but पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, all positive energies, please guide me. My ancestors, Archangel Michael, please guide me in this reading and protect me. Thank you divine, thank you, thank you so much. So let's continue. सुरुवातीला आपण तुमची जी काही एनर्जी आहे ती एनर्जी आपण चेक करून घेऊ. त्याआधी तुमच्या एनर्जी फील्डमध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती आपण दूर करून घेऊया.
तर चेक करूया सुरुवातीला तुमची करंट एनर्जी काय आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा काली. ओके ओके, ठीक आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे Two of Swords and Page of Swords, दोन्हीही कार्ड आपल्याला येथे इंडिकेट करत आहे. सध्या तुम्ही विचार करत आहात कशाचा तरी, खूप जास्त विचार करत आहात. पास्ट लाईफच्या ज्या काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत, भूतकाळात ज्या काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही खूप जास्त दुःखी आहात. पेज ऑफ सॉर्ड्सचं कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहे की येथे दिसून येत आहे की पाठीमागे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला खूप जास्त राग येतोय त्या गोष्टींचा, कारण की गोष्टीच अशा घडून गेलेल्या आहेत की त्यावरती कदाचित कोणीही सुज्ञ मनुष्य किंवा शहाणा मनुष्य किंवा ज्याला म्हणू आपण ज्याची वैचारिक पातळी खूप जास्त चांगली आहे त्या व्यक्तीला राग येणं शक्य आहे. खूप जास्त म्हणतात ना ते सहज आहे की अशा काही गोष्टी इतरांकडून तुमच्या बाबतीत घडलेल्या आहेत की त्या बाबतीमध्ये तुम्हाला संताप येतोय, राग येतोय, सगळं काही अशा गोष्टी घडलेल्या आहेत. मे बी कोणीतरी पीपल तुमच्या जीवनामध्ये असे होते जे ज्यांच्याशी तुमचं रिलेशनशिप होतं, बट त्यांनी काही तुम्हाला कधीही समजून घेतलं नाही, कारण की त्या व्यक्तीच्या मनामध्ये, त्याच्या जीवनामध्ये खूप जास्त अहंकार आहे. तो शो करतोय की तो खूप जास्त इनोसंट आहे किंवा तो शो करतोय, दाखवतोय की मी खूप जास्त हळवा आहे, बट त्याची जी काही साईड आहे एक प्रकारची, जी की खूप जास्त निगेटिव्ह आहे, ती फक्त तुम्ही पाहिलेली आहे, ते इतर कोणीही पाहिलेली नाहीये. मे बी ते तुमचे हजबंड असतील, ते तुमचे लवर्स असतील, ते तुमचे एकदम जवळचे कोणीतरी इमोशनली तुम्ही ज्यांच्याशी कनेक्टेड आहात असे कोणीतरी व्यक्ती तुमच्यासोबत होते अँड त्या लोकांनी तुम्हाला एक प्रकारे खूप जास्त फसवलेलं आहे. प्रत्येक वेळेस तुमच्याशी खोटं बोलून फसवलेलं आहे. माहिती नाही त्यामागे त्याचा उद्देश काय होता, बट आता तुम्हाला त्या गोष्टींचा खूप जास्त संताप झालेला आहे. मागील काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडून गेलेल्या आहेत. तुम्ही कधीही असा विचार केला नाही की कधी स्वतःचा फायदा पाहावा, कारण की तुम्ही तसे लोकच नाही आहात. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे असे पीपल नाही आहेत की त्यांना कधीही स्वतःचा फायदा पाहायचा असतो. त्यांनी सतत दुसऱ्यांचा विचार केला आहे, कधी घरच्यांचा केला आहे, कधी नातेवाईकांचा केला आहे, कधी भावंडांचा केला आहे, कधी स्वतःच्या हजबंडचा केला आहे, किंवा जे कोणी त्यांच्याशी कनेक्टेड असतात सतत, ज्यांच्याशी त्यांना राहावं लागतं सोबत, अशांचा तुम्ही खूप जास्त विचार केलेला आहे. पण त्याच लोकांनी, त्याच व्यक्तीने तुम्हाला खूप जास्त वेळोवेळी फसवलेलं येथे दिसून येत आहे. He shows that की he is innocent, but no, तो व्यक्ती बिलकुल इनोसंट नाहीये. कारण की ज्या व्यक्तीला एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या कळतात, राजकारण करायचं कळतं, लबाड गोष्टी करायच्या कळतात, खोटं बोलायचं कळतं, तो व्यक्ती इनोसंट कसा असू शकतो? अँड जो व्यक्ती सतत चुका करतोय, जो तुम्ही त्यांच्यावरती पांघरून घालताय, तो व्यक्ती आणखीन चुका करतोय, तुम्हाला एक प्रकारे टॉर्चर करतोय, तुम्हाला त्रास देतोय, अशा व्यक्ती बाबतीमध्ये जरी आता कोणी काही बोललं की he is innocent or all that, but no, you know, तुम्हाला ती परिस्थिती माहिती आहे, मागे काही घडलेलं आहे, कारण की तुम्ही सहन केलंय. ज्याने सहन केलं त्यालाच कळतं. म्हणतात ना की ज्याचं जळतं त्यालाच कळतं, दुसऱ्यांना त्या बाबतीमध्ये काहीही कळत नाही. सो सध्याची मागील काही गोष्टींची जी एनर्जी आहे ती संतापाची येथे दिसून येत आहे. अँड खूप जास्त आपल्याला दिसून येते की तुमचं विचारचक्र खूप जास्त वाढलेलं आहे, एनर्जी खूप जास्त वाढलेली आहे, किंवा काहींच्या बाबतीमध्ये असू शकतं एनर्जी डल झालेली आहे. कारण की आपण म्हणतो परिस्थितीशी आपण लढा देऊ शकतो, लढा देत असतो, आपण सतत तोंड देत असतो, येणाऱ्या संकटाला आपण सामोरे जात असतो, परंतु एक काहीतरी सहनशक्तीची सुद्धा एक म्हणतात ना लिमिट असते. अँड जर त्या लिमिटच्या बाहेर काही गोष्टी गेल्या तर त्या सहन करणंही अशक्य होऊन जातं. तर सध्याची परिस्थिती तुमची ही अशी आहे. परंतु मागील काही गोष्टीमुळे तुम्ही दुखावलेले आहात, बट सध्या दोन रस्ते आहेत. कन्फ्युजनची स्थिती आहे तुमच्या जीवनामध्ये. अँड आता तुम्हाला बहुतेक तुम्हाला काहीच पाहायचं नाही. सध्या दिसून येते तुमची एनर्जी तर अशी जाणवत आहे की तुम्हाला आता नकोच आहे, काही पाहायचंच नाही सध्या जीवनामध्ये जे काही सुरू आहे त्याकडे कोणाला काही बोलावंसंही वाटत नाहीये, तुम्हाला काही चर्चाही करावीस वाटत नाही किंवा यातून काही तोडगाही काढावासा वाटत नाहीये. कारण की म्हणतात काही प्रॉब्लेम्स जे असतात ते सोडून दिले तरच सुटतात, तसे काही ते सुटत नाही. त्यांना आपण कितीही सोडवण्याचा प्रयत्न करतो बट ते सुटत नाही. काही गणित असे असतात ते सुटत नाही, ते सोडूनच द्यावे लागतात. अशा प्रकारे काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये आहेत and you are confuse about your situation. But ह्या कन्फ्युजनमध्येही तुम्हाला ना चांगलं व्हावंसं वाटत आहे ना वाईट व्हावंसं वाटत आहे, काहीही होऊच नाही असं वाटतं. एकदम शांत स्थिर एक प्रकारे लाईफ काही दिवस तरी चालावी अशी तुमची इच्छा आहे. ना ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलाय त्यांच्याशी कनेक्टेड तुम्हाला होण्याची इच्छा आहे किंवा ना त्यांच्याशी दूरही होण्याची इच्छा आहे. सध्याची जी काही स्थिती आहे आपण पाहू शकतो एखादी एकदम शांत आहे, म्हणजे स्टेबल आहे. अँड ह्याच्या पलीकडं काही आहे किंवा नाही याचा विचार तुम्ही सध्या करत नाही आहात अँड तुम्हाला तो विचार करायचाही नाही आहे. कारण की म्हणतात ना एखादं खूप जास्त गोष्ट वारंवार वारंवार घडून जात असेल तर आपणही ती गोष्ट कदाचित सोडून देतो किंवा त्याच्यावरती नो थिंकिंग किंवा त्याच्यावरती काही बोलायचंच नाही, अशा प्रकारे आपली एनर्जी येथे दिसून येत आहे. अँड जे कोणी अशी काही गोष्टी तुमच्या समोर आणत आहे तुम्ही त्याला नकार देत आहात, because ना तर तुम्हाला सोल्युशन काढायचं आहे किंवा ना तुम्हाला सगळं संपवायचं आहे. तर एक प्रकारे न्यूट्रल सध्याची स्थिती येथे दिसून येत आहे. तर पाहूया कोणीतरी तुम्हाला भावनिकरित्या दुखावलेलं आहे अँड ह्या भावनिकरित्या दुखावल्याचाच हा परिणाम आपल्याला येथे दिसून येत आहे. 5 of cups and 8 of cups दोन्ही एनर्जी येथे इंडिकेट करत आहे. तुमच्या भावनांना कोणीतरी खूप जास्त दुखावलेलं येथे आहे, वारंवार दुखावलेलं आहे, एकदा नाही अनेकदा तुम्हाला दुखावलेलं आहे. अँड सगळं तुमच्या बाबतीमध्ये करून सुद्धा ती व्यक्ती कदाचित असू शकतो तुमच्यावरतीच येथे काही ना काहीतरी आरोप लावताना येथे दिसून येत आहे. बेसिकली तुम्ही जे कोणी पीपल हा व्हिडिओ पाहत आहात ते खूप जास्त एक सॉफ्ट हार्टेड म्हणू आपण, एक हळव्या मनाचे म्हणू, किंवा असू शकतं त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काहीतरी ध्येय ठरवलेलं आहे, त्यांना काहीतरी करायचं आहे, जीवनामध्ये पुढे जायचं आहे, त्यांच्या जीवनाचं जे आत्म्याचं जे काही उन्नती आहे ती करून घ्यायची आहे. अँड असू शकतं त्यांचं जे काही सोल पर्पज आहे ते ते करत आहेत. लोकांची मदत करणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांना कशा ना कशा बाबतीमध्ये दानधर्म करणं, लोकांच्याशी निगडीत राहून काहीतरी समाजकार्य करणं, अशा प्रकारची तुम्ही व्यक्ती दिसून येत आहात. मे बी तुम्ही काहीतरी समाजसेवक असाल किंवा अशा कुठल्या तरी फील्डशी तुम्ही कनेक्टेड असाल ज्यांनी लोकांचं किंवा इतर पशुपक्ष्यांचं किंवा इतर वन्यजीवांचं किंवा झाडांचं संरक्षण होत आहे, अशा प्रकारचं किंवा हिलिंग प्रोव्हाइड करणारे तुम्ही लोक आहात. तुमच्या बोलण्याने किंवा तुमच्या वागण्याने लोकांना एक प्रकारे हिलिंग होते, म्हणजे त्यांच्या आराम मिळतो त्यांना, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व तुमचं असू शकतं. तुमच्याकडे धन भरपूर आहे, पैसा आहे, म्हणजे असं नाही की तुम्ही गरीब आहात किंवा गरीब धनानेच नाही म्हणत मी येथे ज्ञानाने किंवा इतरही गोष्टीने तुम्ही गरीब आहात असं येथे नाही आहे. तर तुम्ही इतरांची मदत करण्यासाठीच येथे जन्म घेतलेला आहे, अशी ही स्थिती येथे आहे. तुमचं काहीतरी एक सोल पर्पज आहे, आत्म्याचं कार्य आहे अँड ते कार्य तुम्हाला पुढं न्यायचं आहे. तुम्हाला भविष्यामध्ये खूप जास्त काही गोष्टींशी म्हणजे इव्हॉल्व्ह व्हायचं आहे तुम्हाला <clears throat> ह्या गोष्टींमध्ये, because you are on right path. तुम्ही योग्य दिशेने कार्य करत आहात हे तुमच्या अंतरात्म्याला माहिती आहे. अँड ह्याच्या आड येणारे लोक जे आहेत, माहिती आहे आपल्या, चांगले काम करणाऱ्यांच्या आड चांगलं कधी होतच नाही, त्यांच्या आड कोणी ना कोणीतरी सतत येतच असतं की हे कार्य होऊ नये, हे याच्यामध्ये विघ्न घातले जातात. आपल्याला माहिती आहे पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा असे मोठे मोठे यज्ञ व्हायचे ज्याने जे असुर ज्यांची वृत्ती असते, राक्षसी ज्यांची वृत्ती असते, तर ते लोक त्यामध्ये काही ना काहीतरी सतत विघ्न घालण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे ते चांगलं कार्य फळाला जाऊ नये अशी त्यांची इच्छा असते. बट येथे तुम्ही मात्र अडिग आहात, तुमच्या मतांशी ठाम आहात. जे कोणी तुमच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचा विचार करत आहे की तुमचं, सॉरी ट्रेन चालू आहे, तर तुमचं कार्य जे कोणी थांबवण्याचा प्रयत्न करत आहे या बाबतीतही तुम्ही फ्रस्ट्रेटेड आहात. फ्रस्ट्रेटेड नाही म्हणत मी, बट हा विचार करत आहात की जगामध्ये चांगलं कार्य का करू दिलं जात नाही, because positive and negative ज्या काही शक्ती असतात त्या कधीही सकारात्मक दृष्टिकोन घेऊन जाणाऱ्यांना पुढे जाऊ देत नाही, because ते त्यांचं कार्य आहे. सो येथे दिसून येत आहे तुमच्या जीवनामध्ये काहीतरी सोल पर्पज आहे, ते तुम्हाला मिळालेलं आहे किंवा ते मिळण्याची भविष्यामध्ये शक्यता येथे 100% दिसून येत आहे. अँड त्या थ्रू तुम्ही लोकांची मदत करणार, लोकांची हिलिंग करणार, लोकांच्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं करण्याचा तुमचा उद्देश असणार आहे. सो ही तुमची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. भावनिकरित्या तुम्ही दुखावलेले आहात, चॅरिटी करत आहात तुम्ही समाजामध्ये, एक समाजकार्य तुम्हाला करण्याची खूप जास्त इच्छा येथे दिसून येत आहे. तर पाहूया या बाबतीमध्ये आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय नेमकं अँड एनर्जी कोणाची मिळते तेही पाहूया. एक मिनिट. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे एनर्जी जी आहे ती आज असणार आहे दत्त गुरूंची तसेच माता महालक्ष्मीची. आपल्याला माहिती आहे जेव्हा जेव्हा आपण एनर्जी चेक करतो त्यावेळेस काही कार्ड्स असे निघतात, त्या थ्रू आपल्याला कळतं की एनर्जी कोणाची आहे. मे बी आजच्या व्हिडिओमध्ये आपण चेक करतोय, आपल्याला गायडन्स श्री स्वामी समर्थांकडून मिळताना येथे दिसून येत आहे, तसेच स्वामी आईंकडून मिळताना दिसून येत आहे, महालक्ष्मी मातेकडून मिळताना आपल्याला इथे दिसून येत आहे. Because हे 2 कार्ड्स येथे इंडिकेट करत आहेत की हे 3 नंबरचं कार्ड आहे अँड हे क्वीन ऑफ पेंटिकल्स म्हणजे माता महालक्ष्मीचं अस्तित्व येथे आपल्याला जाणवत आहे, एनर्जी आपल्याला येथे जाणवत आहे. तर सध्याची जी काही कन्फ्युजनची स्थिती आहे, जी काही परिस्थिती आहे, तुम्ही मेडिटेशनमध्ये आहात, मेडिटेटिव्ह स्टेटमध्ये आहात. Because meditative स्टेटमध्ये असताना, ध्यानधारणेच्या स्टेटमध्ये असताना तुम्ही कसलाही विचार येथे करताना दिसून येत नाही आहे. लोक काय बोलतात, लोकांच्या मनामध्ये काय आहे, लोक काय विचार करतात याही बाबतीमध्ये तुमचा सध्या दिसून येत आहे. कुठलाही विचार करण्याची तुमची आता शक्ती म्हणता येत आहे की राहिलेली नाही आहे. बट डिवाइन तुम्हाला येथे गाईड करत आहे की सध्याची जी काही एनर्जी आहे, जी काही तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत गोष्टी, तर त्याच्यामध्ये तुम्हाला येथे जस्टिस मिळण्याची शक्यता आहे. Because जी कोण पीपल व्हिडिओ पाहत आहेत, मे बी त्यातील नक्कीच 50% लोक जे आहेत ते ट्विन फ्लेम कनेक्शनशी कनेक्टेड येथे दिसून येत आहे. अँड त्यांना जस्टिस देणं हे काही साधारण लोकांचं काम नाही आहे. त्यांना जस्टिस डायरेक्ट डिवाईनकडूनच मिळतात, कारण की ते डिवाईनशी कनेक्टेड असतात. ट्विन फ्लेम कनेक्शनमध्ये जे कोणी लोक असतात they are guided from divine source. त्यांना कोणीही दुसरं त्यांच्या जीवनामध्ये समजावून सांगू शकत नाही किंवा त्यांना कोणीही इतर लोकांची हेल्प मिळत नाही. तर त्यांना हेल्प करणारे त्यांचे जे कोणी इष्टदेव आहेत किंवा जे ते त्यांच्या डिवाईनशी कनेक्टेड असतात त्यांच्याकडूनच त्यांना हेल्प मिळते. सो यामध्ये तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, जस्टिस तर तुम्हाला मिळणारच आहे. सो बट येथे कुठेतरी डिवाइन गाईड करत आहे, मेडिटेशन करण्याची गरज आहे. सध्याच्या कालावधीमध्ये कन्फ्युजनची जी काही स्थिती आहे त्यामध्ये थोडंसं डिटॅच व्हा लोकांपासून, जे कोणी तुमच्याशी खूप जास्त कनेक्टेड आहेत आणि त्यांच्यामुळे तुम्हाला खूप जास्त त्रास झालेला येथे दिसून येत आहे, अशा लोकांपासून कनेक्शन जे आहे ते कट करून टाका. काही दिवसांसाठी अशा लोकांना तुमच्या जीवनामधून दूर करा किंवा तुम्ही दूर व्हा त्यांच्यापासून, कारण की because हे खूपच जास्त फ्रस्ट्रेटेड झालेलं आहे अँड इरिटेटेड झालेलं आहे. Because हे कनेक्शनच तुम्हाला आता नकोसं झालं आहे, इरिटेशनमध्ये तुम्ही आहात. तुमच्या जीवनामध्ये जे काही सध्याच्या गोष्टी घडत आहेत त्या तुमच्या मनाप्रमाणे नाही घडत आहे, बट येथे कुठेतरी असू शकतं तुम्हाला पुन्हा त्याच लूपमध्ये टाकण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. मे बी असू शकतं तुमचं जे काही हा जीवनामध्ये टॉवर मुवमेंट झाला, म्हणजे जे काही नातं होतं ते तुमच्यापासून दूर गेले, काहीतरी असं घडलं की ते नातं तुमच्या जीवनामधून निघून गेले किंवा तुम्ही त्याच्यापासून दूर झालात किंवा एक डिटॅचची स्थिती असू शकते तुमच्या जीवनामध्ये, किंवा कोणाचं तरी जीवनामध्ये त्यांचे जे पार्टनर आहेत किंवा इतर काही झालं असेल त्यामुळे तुमचं घर उद्ध्वस्त झालं असेल, तुमचा संसार मोडला असेल, किंवा असू शकतं तुम्हाला असं वाटतंय की तुमचं जे काही जीवन होतं ते कुठेतरी थांबलंय, संपलंय अँड कुठेतरी तुमची प्रतिष्ठा कमी झाली आहे, कुठेतरी तुमच्या जे काही आजपर्यंतची इमेज होती त्याला धक्का पोहोचलेला आहे. असू शकता तुम्हाला असं वाटत आहे की कदाचित माझ्या जीवनामध्ये काही चांगलं होणार नाहीये यापुढे आणि सध्या इमोशनली अँड फायनान्शियली खूप जास्त क्रायसिसला तुम्ही सामोरे जात आहात. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की जे कोणीशी तुम्ही मॅरेजशी रिलेटेड आहे, ही एनर्जी जी काही वैवाहिक जीवनाशी निगडीत आहे, because king of cups and family matter आहे, because emotional connection खूप जास्त आहे त्यांच्याशी तुमचं अँड तुमचं त्यांच्याशी दोघांचंही. सो असू शकतं इमोशनल नसेल, बट एक फॅमिली म्हटल्याच्या नंतर कनेक्शन तर तयार होतातच, इमोशनली असो किंवा नसो. बट येथे दिसून येत आहे मॅरेजच्या रिलेटेड खूप जास्त प्रॉब्लेम्स इंडिकेट होत आहे अँड हे जे नातं आहे ते दिसून येत आहे डेथकडे चाललेलं आहे. डेथ मीन्स संपण्याच्या मार्गावरती आहे. टॉवर मोमेंट तुमच्या जीवनामध्ये आलेला आहे. सो डेथची एनर्जी आहे अँड हा जो टॉवर मोमेंट आहे तो कुठेतरी एंड होताना दिसून येत आहे. बट येथे त्याचबरोबर अचानक असा काहीतरी चमत्कार होतोय आपल्याला दिसून येतोय, कारण की मे बी जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते वॉटर रिलेटेड सायन्सशी निगडीत आहे. कर्क, वृश्चिक, मकर अशा प्रकारची रास तुमची, मीन या प्रकारच्या राशी तुमच्या असू शकतात. Because येथे energy death and beginning means संपणं आणि सुरू होणं या प्रकारची आहे. सो हे दोन कार्ड येथे आपल्याला इंडिकेट करत आहे की कुठेतरी सुरुवात होत आहे अँड कुठेतरी काहीतरी संपत आहे. सो सुरुवात, डेथ अँड बिगिनिंग यांच्या मधला जो काळ आहे तो कदाचित तुमचा सुरू आहे. So trust this my line, my words, because it's a very important sign for you. जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्यासाठी ही जी काही सध्याची स्थिती आहे ती कुठेतरी मृत्यू अँड जन्म यांच्या दरम्यानची आपल्याला दिसून येत आहे. मे बी जे कोणी नातं होतं ते तुमच्या जीवनातून निघून गेलेलं आहे, बट काहीतरी नवीन सुरुवात होण्याची येथे शक्यता खूप जास्त आपल्याला इंडिकेट होत आहे. अँड त्याच बाबतीमध्ये डिव्हाइन तुम्हाला जस्टिस देत आहे. मे बी असू शकतं हे नातं संपवण्याची तुमची इच्छा नव्हती किंवा कुठलंही असं रिलेशनशिप होतं त्यातून बाहेर पडण्याची तुमची इच्छा नव्हती, बट त्यातून तुम्हाला बाहेर पडावं लागतंय because of family pressure किंवा your mental health खूप जास्त टॉर्चरिंग. सो त्यामुळे कुठेतरी इथून बाहेर पडणं तुम्हाला असं वाटत आहे की ह्यातून कसं तरी बाहेर पडलं पाहिजे. सो ही एनर्जी आपल्याला डेथ अँड न्यू बिगिनिंग, आपल्याला माहिती आहे एखादं बीज आपण एखादं टाकतो जमिनीमध्ये, मग ते जमिनीच्या ऊबमध्ये असतं, पण आपल्याला वाटतं माहिती नाही उगवल का नाही, उगवल का नाही, बट नो, कारण की हळूहळू का होईना ते बीज उगतं अँड त्याचं मग मोठं झाड तयार होतं. सो इथे दिसून येत आहे की तुम्ही तर स्टँड घेतलेला आहे, तुम्ही तर बीज पेरलेला आहे. आता ह्याचा पुढचा परिणाम काय होणार आहे तो डिव्हाइनला माहिती आहे. You are very innocent people and very risk oriented. खूप जास्त रिस्क तुम्ही घेता जीवनामध्ये, जोखीम पत्करता. तसेच येथे दिसून येत आहे की तुम्ही कधी घाबरत नाही कुठल्याही गोष्टीला, कारण की ज्याच्या मागे सत्याची ताकद असते असे लोक कधीही जीवनामध्ये येणाऱ्या संकटांना घाबरत नाही. अशा प्रकारची तुमची एनर्जी आहे. डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की सध्याची डेथची एनर्जी आहे, तुम्हाला वाटत आहे सगळं संपलं आहे, बट येथे स्वामी समर्थ तुम्हाला नक्कीच आपल्याला माहिती आहे, स्वामी समर्थ आपल्याला नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या प्रकारे तुम्हाला येथे स्वामी गाईड करत आहे, स्वामी आई गाईड करत आहे, माता महालक्ष्मी गाईड करत आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. डेथ वाटत असेल तुला झाली आहे कशाची तरी नात्याची, कोणाची, बट येथे न्यू बिगिनिंग म्हणजे नवीन पालवी फुटण्याची सुद्धा चान्सेस आपल्याला येथे दिसून येत आहे. अँड आताचा जो असणार आहे तुमच्या जीवनाचा प्रवास तो कदाचित दुःखाचा कष्टाचा एंड आपल्याला येथे दिसून येत आहे. एक प्रवास सुरू होतो अँड त्या प्रवासामध्ये अनेक टप्पे मिळतात, ज्यामध्ये आपल्याला कधी चांगले अनुभव मिळतात, कधी वाईट अनुभव मिळतात, कधी दुःख होतं, कधी त्रास होतो, कधी आनंद होतो, कधी खूप जास्त सुख मिळतं, कधी खूप जास्त अचानक दुःख मिळतं. बट नंतर शेवटी ज्यावेळेस ह्या प्रवासाच्या एंडिंगला आपण पोहोचतो त्यावेळेस कुठला तरी एक वेगळंच समाधान, एक वेगळंच तेज आपल्या चेहऱ्यावरती असतं. अँड तसंच होण्याचं तुमच्या बाबतीमध्ये चान्सेस खूप जास्त आहे, because तुम्ही खूप जास्त जर्नी जी तुमची आहे ती संघर्षपूर्ण राहिलेली आहे, बट येथे कुठेतरी कंप्लीट होण्याचे चान्सेस आहे. सो क्लायमेट दिस रिडिंग, जे काही संकट होते तुमच्या जीवनामध्ये ते निघून जाण्याची शक्यता येथे 100% दिसून येत आहे. सो डिवाइन तुम्हाला येथे गाईड करत आहे की तुमच्या जीवनातून जे काही दुःखी एनर्जी आहे ती दूर होण्याची शक्यता 100% येथे आहे. So claim it this reading. Maybe जो कोणी पर्सन आहे तुमच्या जीवनामध्ये it's a very egoistic, अहंकारी, तो दुसऱ्यावरती ब्लेम करतोय, but no, he is काय म्हणतो आपण त्याला, एक प्रकारचा त्या व्यक्तीने काहीतरी न्यूनगंड बाळगलेला किंवा इगो बाळगलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. बट भल्या भल्यांना देव ठीक करतो. सो अशा लोकांना स्वामी पाहून घेतील, अशा लोकांना डिवाइन एनर्जीज कडक शासन करतील, because त्यांना कडक शासन केल्याशिवाय कळत नाही. आपल्याला माहिती आहे, लातो के भूत बातों से नहीं मानते. सो त्यांना कडक शासन जेव्हा डिवाइन करेल त्याच वेळेस ते लोक सुधारणार आहेत अँड त्यांची जर्नी आता सुरू झालेली आहे. Because हे this is not for new beginning card, हे कार्ड फक्त न्यू बिगिनिंग, नवीन सुरुवातीसाठी नाही आहे, तर हे कार्ड हे तुमच्या जीवनातील जर्नी जी आहे ती सुरू होत आहे याचं आहे. अँड आता अशा एका व्यक्तीची त्याच्या जीवनाची जर्नी सुरू झालेली आहे अँड त्यांनी इतके अनुभव घेतलेले आहेत किंवा तो आणखीन अनुभव काय काय मिळतील त्याला तो ते पुढील काही कालावधीमध्ये घेणार आहे अँड त्याची जर्नी जी आहे ती कंप्लीट होणार आहे. परंतु ह्या जर्नीमध्ये त्याला खूप जास्त संकटांना सामोरे जावं लागणार आहे. बट प्रत्येकाला ते जावंच लागतं. कुणालाही असं नाही आहे की आयतं ताट मिळणार आहे किंवा आयतं सगळं मिळणार आहे, नाही. जर तुम्हाला जीवनाचे अनुभव तुम्हाला समजून दुसऱ्यांच्या अनुभवावरून घ्यायचे नसतील तर तुम्हाला स्वतःच्या अनुभवावरूनच जीवन जगायचं असेल तर अशा लोकांना डिवाइन नक्कीच त्यांच्या जर्नीवरती पाठवताना येथे दिसून येत आहे. सो असे कोणी पीपल तुमच्या जीवनामध्ये होते ज्यांनी तुम्हाला टॉर्चराईज केलं, ज्यांनी तुम्हाला समजून घेतलं नाही किंवा मे बी असू शकतं त्यांची तेवढी बौद्धिक क्षमता नाही आहे की त्यांनी ह्या सर्व गोष्टी समजून घ्याव्यात. बट येथे आपल्या हातात काही नाही, डिवाइन बरोबर अशांना दंडे मारून शिकवतोच कसं जगायचं असतं. सो म्हणतात ना की आपण जीवन जगत नाही तर जीवनच आपल्याला शिकवतं की जीवन कसं जगायचं आहे. सो येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. मेडिटेशन करा, मेडिटेटिव्ह स्टेटमध्ये राहा, कोणी काही बोलू दे, तुम्ही मात्र विचार करायचा नाही. मेडिटेशन मात्र न चुकता तुम्हाला करण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. परमेश्वराशी कनेक्टेड राहा, तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी खूप जास्त प्रमाणात येत आहे. हनुमान चालिसेचं पठण करा, यासाठीही तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. तसेच आपल्याला दिसून येते बॉटमची एनर्जी the स्टारची आहे. The स्टारची एनर्जी अँड माता महालक्ष्मीची एनर्जी येथे जाणवत आहे. सो इमोशन्सला खूप जास्त महत्त्व देऊ नका, because emotions R temporary. आज तुम्ही दुःखी असता, उद्या तुम्ही आनंदी होता, परत तुम्ही नाराज होता, तुम्ही परत शोक व्यक्त करता. सो इमोशन्स आर टेम्पररी. इमोशन्सच्या बाहेर पडल्याच्या नंतरच तुम्ही आत्म्याशी कनेक्टेड होत असता. सो डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. आफ्टर 6 मंथ तुमच्या जीवनामध्ये एक सक्सेसफुल एनर्जी एंटर करत आहे. So claim this reading. Shri Swami Samarth, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय माता महालक्ष्मी. यापैकी कुठल्याही कमेंट तुम्ही करू शकता, तुमच्या इष्टदेवतेच्या नावानेही तुम्ही कमेंट करू शकता. I hope तुम्हाला काहीतरी ह्यातून नॉलेज नक्कीच मिळालं असेल. ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक करा, इतर लोकांनाही शेअर करा, कारण की आपल्याला माहिती आहे खूप जास्त निगेटिव्हिटी आहे इतरांच्या जीवनामध्ये तसेच समाजामध्ये, तर आपणही थोडंसं चांगल्या कार्याला हातभार लावलं पाहिजे. सो नक्कीच व्हिडिओ शेअर करा. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला नक्कीच व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. सो आता इथून पुढं आपण <clears throat> वेळेत सर्व गोष्टी करूयात. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.